जनते नेतृत्व नायक बाबा नायक दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रानू सुनील तडवी वय वर्ष पंचवीस वेहगी बारीपाडा येथील महिलेला प्रसव वेदना तीन ते साडेतीन वाजेच्या सुमारास सुरू झाले सदर महिलेस दवाखान्यात नेण्यासाठी वेगळी बारीपाडा येथील ग्रामस्थांनी बांबू झोडीच्या सहाय्यानं सदर महिलेस सात किलोमीटर पायपीट करत व मध्ये येणाऱ्या देवनदीतून पायपीट करत बांबू झोडीच्या मदतीनं सदर महिलेस एकशे दोन अँब्युलन्सच्या माध्यमानं प्राथमिक आरोग्य केंद्र पिंपळखुटा इथं दाखल करण्यात आले सदर महिलेवर उपचार सुरू आहेत दुसरी घटना वेहगीचा अमराईपाडा या पाड्यातील महिला शिवलीबाई खिमजी वसावे व्यवर्ष पंचेचाळीस या महिलेला त्यांच्या शेतात काम करत असताना सर्पदंश झाला गावात मोबाईल रेंज नसल्यानं एकशे आठ अँब्युलन्सला कॉल करता आला नाही त्यातच रस्ता देखील नसल्यानं सदर महिलेस बांबूधोळीच्या सहाय्यानं चार किलोमीटर लोकांच्या मदतीनं अंबराईपाडा येथून मध्ये येणाऱ्या देवनदीतून प्रवास करून गोंडामाल इथं वेहगेच्या बायपास रस्त्यापर्यंत आणून तेथून खाजगी भाड्याच्या वाहनानं सदर महिलेस प्राथमिक आरोग्य केंद्र पिंपळखुटा इथं दाखल करण्यात आले परंतु सदर महिलेस पुढील उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय मोलगी इथं रेफर करण्यात आले असून उपचार सुरू आहेत